हरे कृष्ण. आज आपण एक खूप सुंदर आणि खूप महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत, परंतु त्या अगोदर आपण एक छोटंसं उदाहरण पाहूया. एका राजाला चार पत्न्या होत्या. राजा म्हातारा झाला होता, अगदी मृत्यूच्या निकट आला होता. राजाला वाटलं की आता कुठल्याही क्षणी आपल्याला जावं लागेल. तो आपल्या प्रिय पत्नीकडे जातोय, एका पत्नीकडे, चारपैकी एका पत्नीकडे जातो आणि तो म्हणतो की हे माझे प्रिय पत्नी, हे माझे प्रिय भार्या, आता मी वृद्ध झालेलो आहे, आता काय माझी मृत्यूची वेळ निकट आलेली आहे, मला आता जायची वेळ आली आहे, तर काय तू माझ्यासोबत येशील का? तर ती पत्नी म्हणते की तुमच्यासोबत मी? अरे मी, अहो मी तर फक्त उंबरवट्यापर्यंत येणार, बस, त्याच्या पुढे जे आहे ते नाही येणार. एकदम हताश होतो. हताश होऊन दुसऱ्या पत्नीकडे जातोय. दुसऱ्या पत्नीलाही सांगतो की हे बघ, आता माझी जाण्याची वेळ आलेली आहे, काय तू माझ्याबरोबर येशील का? दुसरी पत्नी म्हणते तुमच्याबरोबर मी? ना बाबा, ना बाबा, अगं मी तुझ्यावर एवढं प्रेम केलंय, तुझ्या सर्व गरजा मी पूर्ण केल्या, माझ्याबरोबर येशील का? नाही म्हणे, मी जास्तीत जास्त जे आहे ना स्मशानभूमीपर्यंत येणार, बस, त्याच्या पुढे मात्र येणार नाही. एवढा दुःखी होतो, हताश होतो, परंतु मनामध्ये एक आशेची किरण असते, कारण तिसरी पत्नी त्याला अत्यंत प्रिय असते. तो आशेने त्या तिसऱ्या पत्नीकडे जातोय आणि हीच गोष्ट काय आपल्या त्या प्रिय पत्नीला सांगतोय की कृपा माझ्यासोबत येशील का तू, मी तर तुझ्यासाठी काय पण करायला तयार होतोय. ती पत्नी राजाला म्हणते, ज्याची अत्यंत प्रिय असणारी पत्नी म्हणते की अहो तुमच्या सोबत तर येणं सोडूनच द्या, परंतु तुम्ही गेले की दुसऱ्या क्षणामध्ये जे आहे ते तुमच्या कंबरातला घालून मी दुसऱ्याची होणार. अरे बापरे, तो एवढा हताश होतोय आणि तो म्हणतो आता चौथ्या पत्नीकडे काय जाण्यास काय अर्थच नाही, कारण तिच्याकडे कधी बघितलंच नाहीये, तिची काळजी घेतली नाही. तरी देखील काय होतं, हळूच लांबून आवाज येतोय की म्हणतो की मी तुमच्या बरोबर येईल. प्रिय सज्जनानो, वरिष्ठ भक्त सांगतायत की ही जी पहिली पत्नी आहे, पहिली पत्नी आहे जी उंबरवठ्यापर्यंत येणारी आहे, ती आहे आपले नातेवाईक, ते आपले रिलेटिव्ह आहेत, उंबरवठ्यापर्यंत येतात. दुसरी पत्नी स्मशानभूमीपर्यंत येणारी, ती पत्नी कोण आहे? ते आहे आपलं शरीर. शरीर फक्त स्मशानभूमीपर्यंत येणार. आणि तिसरी पत्नी जिच्यासाठी आपण गाढव बनतोय आणि ती पत्नी आहे धन, पैसा, ज्याच्यासाठी काही पण करतोय, परंतु ज्या क्षणी आपण हे शरीर सोडू दुसऱ्या क्षणामध्ये जे आहे ते दुसऱ्याची होऊन जाते ती पत्नी. आणि सोबत येणारी जी चौथी पत्नी आहे जिच्याकडे आपण लक्ष देत नाहीये, ती पत्नी म्हणजे आपल्या हृदयामध्ये असणारे परमात्मा, पांडुरंग परमात्मा भगवान श्रीकृष्ण. आपण कुठल्याही योनीमध्ये जरी गेलो, कुत्रा झालो, डुक्कर झालो, मांजर झालो, साप झालो, विंचू झालो, कुठल्याही योनीमध्ये जरी जरी गेलं तरी भगवंत परमात्मा रूपाने आपल्या सोबत येत आहेत. भगवंत एवढे दयाळू, एवढे कृपाळू आणि आपले खरे हितचिंतक आहेत. हरे कृष्ण.